छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आता नरेंद्र मोदींनाच काँग्रेस जाब विचारणार आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते बीकेसीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा जाब विचारायचा प्रयत्न करणार आहेत. पंतप्रधान जाहीर माफी मागणार की नाही? पंतप्रधान जाहीर माफी मागणार की नाही? निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणार की नाही? असा सवाल वर्षा गायकवाड यांनी केला आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो आहे तो मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे, तो कोसळला आहे. उद्या देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी मुंबईमध्ये येणार आहेत, बीकेसीमध्ये येणार आहेत. त्यांनी मागे सुद्धा एक जलपूजन केलं होतं की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी स्टॅच्यू बसवणार आहेत, परंतु तोही अजून काम सुरू झालेलं नाही. आणि मालवणचं जे 8 महिन्यापूर्वी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याचा आता कोसळण्याचं काम झालेलं आहे. उद्या आम्ही बीकेसीला जाऊन काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते माझ्याबरोबर उपस्थित राहतील आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन देशाच्या प्राईम मिनिस्टरांना भेटू आणि त्यांना प्रश्न विचारू की अशा तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्याची चौकशी होणार आहे की नाही आणि ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही.